5 वर्षांपूर्वी अल्पवयीन मुलीशी बलात्कार विनयभंग केल्यामुळे पोक्सा प्रकरणामध्ये तुरुंगवास होतो. तोच तरुण काही दिवसानंतर तुरुंगवास भोगल्यानंतर आपल्या गावी परत जातो व पुन्हा मुंबईत येतो व पुन्हा त्याच मुलीशी प्रेम प्रकरण करतो आणि शेवटी तिची हत्या होते. नेमकं काय आहे प्रकार? होय, मी यशश्री शिंदे उरण प्रकरण या हत्ये प्रकरणाबद्दल बोलणार आहोत. नमस्कार, मी विनायक कांगणे, आपण पाहतात Aadhar News. खरं तर जुलै महिन्याला सुरुवात झाली आणि एकामागोमाग एक अशा काही घटना घडत गेल्या की त्यांनी मन अक्षरशः सुन्न झालं आणि विशेषतः त्या महिला हत्येच्याच घडल्या गेल्या. 15 दिवसांपूर्वीच शिळफाटा येथील मंदिरामध्ये अक्षदा म्हात्रे हिच्यावर गुंगीचं औषध देऊन पुजाऱ्यांनी बलात्कार करून तिची हत्या केली होती. तो प्रकरणाला विसर पडत नाही. तोच 2 दिवसापूर्वी छत्रपती संभाजीनगर येथे सिनेमाला सुद्धा लाजवेल असा प्रकार छत्रपती संभाजीनगरमध्ये घडला. दोन अत्यंत जवळचे मित्र, अनेक वर्षांपासूनची मैत्री, मात्र एकमेकांच्या मुला आणि मुलींनी प्रेमविवाह केल्याबद्दल आपल्या मित्राच्याच मुलाची हत्या छत्रपती संभाजीनगरमध्ये झाली. तो विषय ताजा असतानाच प्रकरण घडलं आहे. दुसरं उरण येथील प्रकरण सुद्धा अत्यंत भयावह आणि तशाच पद्धतीचं आहे. त्यामुळे अशा प्रकारची प्रकरण घडत असताना नेमकं यात दोष कुणाचा असतो, मुलींचा की आपल्या कुटुंबाचा? या विषयाकडे येण्यापूर्वी नेमकं उरण येथे यशश्री शिंदेचं जे प्रकरण झालंय, नेमकं काय प्रकरण झालंय? यशश्री शिंदे ही CBD Belapur येथे एका खाजगी कारखान्यामध्ये काम करत होती आणि ती 26 जुलै रोजी आपल्या घरातून सकाळी दररोजच्या प्रमाणे ती आपल्या नोकरीसाठी गेली आणि संध्याकाळी ती घरी आलीच नाही. त्यामुळे घरच्यांची प्रचंड तारांबळ उडाली. आपले जवळचे नातेवाईक असतील, तिच्या मैत्रिणी असतील आणि जिथे जिथे ती जाऊ शकते तिथे सगळीकडे शिंदे कुटुंबाने तिला शोधण्याचा प्रयत्न केला, मात्र ती सापडतच नाही व तिचा फोनसुद्धा स्विच ऑफ येत असल्यामुळे घरचे हतबल झाले आणि त्यांनी पोलिसांमध्ये तक्रार नोंदवली. पोलिसांमध्ये तक्रार नोंदवली आणि दुसऱ्याच दिवशी म्हणजे 27 जुलै रोजी उरण येथील जवळच उरण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्येच एका तरुणीच्या हत्या झाल्याचे लक्षात आलेले. ती बेवारस तिथे पडलेली होती. जवळ कुत्रे असतील, अनेक प्राणीसुद्धा तिथे जमा झाले होते. अशा बेवारस अवस्थेमध्ये एका मुलीची, तरुणीची हत्या झालेली पोलिसांच्या लक्षात आलं आणि पोलिसांकडे जी मिसिंग केस होती या शिंदे कुटुंबांना त्यांनी 27 तारखेला रात्री उरण पोलीस स्थानकातून फोन गेला आणि रिंग वाजताच घरच्यांना वाटलं की आपली मुलगी सापडली की काय, कुठेतरी त्यांना एक धक्का बसला होता, मात्र तो धक्का आनंदाचा नव्हता तर अत्यंत दुःखाचा धक्का म्हणता येईल. पोलीस स्टेशनमधून फोन आला होता की आपल्याला या हॉस्पिटलमध्ये यायचं आहे, तिथे एक मृतदेह सापडलेला आहे, आपण त्याची ओळख पटवा. शिंदे कुटुंब घाईघाईने त्या हॉस्पिटलमध्ये गेलं. देवाला प्रार्थना करत असावं कदाचित आमची यशस्वी ती नसू दे परमेश्वरा, मात्र ती यशस्वीच निघाली, कारण तिच्या कपड्यांवरून कुटुंबाने ओळखलं. तिचा चेहरा आणि शरीरावर अनेक वार केलेले होते, त्यामुळे तिचा चेहरासुद्धा ओळखायला येत नव्हता, अशी त्या प्रेताची अवस्था होती. मात्र तिच्या शरीरावर तिने जे कपडे घातले होते त्या कपड्यांवरून आई वडिलांनी ओळखलं की ही आमचीच मुलगी आहे. आणि त्यानंतर मात्र नेमका काय घडलं याकडे आपण वळूया. त्यानंतर पोलिसांनी सूत्र त्या दिशेने हलवायला सुरुवात केली. तिचं मोबाईलचं लोकेशन चेक केलं. तिचं मोबाईलचं लोकेशन उरण येथेच मिळालं होतं आणि दुपारी 4:30 वाजता तिचा फोन बंद झाल्याचं समजतं. त्यानंतर पोलिसांनी ती जिथे काम करते त्या कंपनीमध्ये चौकशी केली असता असं लक्षात आलं की तिने हाफ डे घेऊनच ती कामावरून दुपारीच निघून गेलेली होती. त्यामुळे तिचं ठरलेलं प्लॅनिंग होतं त्या ठिकाणी ती गेली होती. आणि त्यानंतर तिला कुणाचे फोन आले, कुणाशी तिने संवाद साधला, पोलीस तपासामध्ये लक्षात आलं की एक नंबरवरून तिला सतत फोन येतो, अनेक तास तिच्याशी तिचं बोलणं सुद्धा होतं. त्या दिशेने पोलिसांनी तपास सुरू केला असता त्या जो नंबर होता त्या नंबरवरचं नाव शोधलं असता ते नाव निघालं दाऊद शेख. दाऊद शेख या तरुणाचा तो नंबर निघाला. त्यानंतर पोलिसांनी घरच्यांशी संवाद साधला असता तिच्या वडिलांच्या बोलण्यातून आलं की आम्ही 2019मध्ये ह्याच दाऊदवर, ह्याच मुलावर विनयभंगाचा गुन्हा नोंदवला होता. त्याने आमच्या मुलीची छेडछाड केली होती आणि तोच मुलगा असण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्या दिशेने पोलिसांनी तपास करायला सुरुवात केली. अनेक पथकं, हा दाऊद शेख जो आहे तो कर्नाटकचा रहिवासी आहे आणि त्या दिशेने पोलिसांनी चक्र हलवली. अनेक पथकं सुद्धा त्याला पकडण्यासाठी अनेक ठिकाणी पाठवण्यात आली आहेत. मात्र पोलिसांना तो कधी सापडेल अजून तरी ते सांगता येत नाहीत. आम्ही जोपर्यंत व्हिडिओ बनवत होतो तोपर्यंत तरी पोलिसांच्या ताब्यात हा दाऊद लागला नव्हता. मात्र यातून धक्कादायक एक माहिती अशी समोर येते की या मुलीच्या अंगावर, तिच्या शरीरावर दाऊदचं नाव कोरलेलं होतं. त्यामुळे या दाऊदनी जरी विनयभंगाची केस त्याच्यावर या मुलीच्या आई वडिलांनी टाकली होती व त्याला तुरुंगात पाठवलं होतं, मात्र त्यावेळेला यशश्री शिंदे ही वयाने लहान असावी, कारण आज तिचं 5 वर्षांपूर्वी 2019ला तिच्यावर गुन्हा नोंदवला होता. आज 2024ला तिचं वय 22 वर्ष असं वय आहे. त्यामुळे त्यावेळेला कदाचित ती 17 वर्षांची असावी आणि त्यावेळेला तिने त्याच्यावर फोक्साचा गुन्हा नोंदवला गेला होता. मात्र हा गुन्हा खरोखर तिची छेडछाड केल्यामुळे नोंदवला गेला होता की या दोघांचं त्यावेळेला सुद्धा प्रेम प्रकरण होतं, हे आता दाऊदला पकडल्यानंतरच लक्षात येईल. मात्र घरच्यांनी दबाव आणून हा गुन्हा नोंदवला होता की काय असा प्रश्न आता तयार होतो. प्रश्न तयार होण्यामागचं हे कारण आहे की तिच्या शरीरावर जर हे दाऊद नाव कोरलेलं आहे याचा अर्थ तिच्या मनात कुठेतरी त्याच्याबद्दल प्रेम भावना ह्या नक्कीच होत्या. मात्र त्याच्यावर कुटुंबाच्या दबावामुळे गुन्हा त्यावेळेला नोंदवला गेला, त्याला तुरुंगवास झाला आणि आपल्याला हिच्यामुळे तुरुंगवास झाला म्हणून तिचा बदला घ्यायचा म्हणून हा तुरुंग भोगला, आपल्या गावी गेला आणि पुन्हा मुंबईकडे आला आणि पुन्हा त्यांनी तिच्याशी आपले प्रेम संबंध जुळवले असतील. खरं तर हे पोलीस तपासामध्ये समोर नक्कीच येणार आहेत, कारण ज्या पद्धतीने पोलिसांनी सांगितलंय की दोघांचा संवाद होत होता, तासोन तास बोलत होते, याचा अर्थ त्या दोघांचं नक्कीच प्रेम होतं आणि तिच्या अंगावर सुद्धा गोंदलेलं होतं. खरं तर घरच्यांनी यापूर्वी त्याच्यावर गुन्हा नोंदवलेला होता, घरच्यांनी सावध भूमिका राहायला हवं होतं. तिच्या अंगावर सुद्धा, तिच्या शरीरावर ज्या पद्धतीने त्याचं नाव कोरलं गेलं होतं हे घरच्यांच्या खरोखर लक्षात आलं नव्हतं का घरच्यांपासून ते लपवलं गेलं होतं? मात्र याकडे घरच्यांचं दुर्लक्ष झालं की नेमका काय प्रकार होता हे पोलिसांकडून खरं तर लक्षात येईल. मात्र त्यांनी ज्या पद्धतीने आपला बदला घेतला, तिच्याशी तुरुंगवास त्याला जो भोगायला लागला होता आणि त्यानंतर त्यांनी पुन्हा तिच्याशी प्रेम प्रकरण करायचं नाटक केलं आणि तिचा बदला घेतला की काय हे खरं तर पोलीस तपासामध्ये लवकरच स्पष्ट होईल. मात्र या क्षणाला शिंदे कुटुंबियांनी जी आपली स्वप्न बघितली होती, मुलींना ज्या पद्धतीने मोठं केलं, शिक्षण केलं, काम धंद्याला लावलं आणि शेवट त्यांच्या पदरात पडला तो तिचा मृतदेह. पोलिसांकडून लवकरच दाऊद शेखला सुद्धा अटक करण्यात येईल, त्याला पुन्हा शिक्षा होईल, प्रकरण काय घडलं ते कळेल. मात्र ज्या पद्धतीने अशा मुलींच्या आणि महिलांच्या हत्या केल्या जातात त्या परत मिळतील का? यामध्ये नेमकी चूक कुणाची असती, कुटुंबाची असती की आता कायद्याचा धाकच या गुन्हेगारांना राहिला नाही? यावर मात्र सविस्तर विचार विनिमय होणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढील भागात. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.